कोंडा आणि केस गळतीसह अनेक समस्यांना दूर ठेवते जास्वंदीचे फूल. जाणून घ्या 6 फायदे. जास्वंदाचं फूल जितकं सुंदर दिसतं तितकाच त्याचा आयुर्वेदामध्ये केसांसाठी अधिक चांगला उपयोग मानला जातो. जास्वंदाच्या फुलाचा आणि पानाचा लेप हा केस गळती आणि कोंड्याच्या समस्यांवर उत्तम उपाय आहे. वेगवेगळ्या अभ्यासात याबाबत सिद्ध झाले असून केसांचे फॉलिकल्स मजबूत करण्यासाठी याचा उपयोग होतो. जाणून घेऊयात. नंबर 1, केस गळतीवर उपयोगी. अनेक अभ्यासात जास्वंदाचं फूल हा केस गळतीवर उत्तम उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे. तसंच याचा कोणताही दुष्परिणाम नाही असंही सांगण्यात येतं. जास्वंदाच्या फुलामध्ये असणारे अँटीफंगल गुणधर्म हे स्कॅल्पवरील जीवाणू काढून टाकतात आणि त्यामुळे केसात खाज सुटणे, केस गळती होणे यासारख्या समस्या दूर होतात. जास्वंदीची 5 ते 6 फुलं आणि पानं एकत्र करून त्याची पेस्ट करून घ्या. ती केसांना लावा आणि साधारण 3 तास तसेच ठेवा. त्यानंतर केस धुवा. काही दिवसातच याचा परिणाम दिसून येईल. नंबर 2, कोंड्यावर जालीम उपाय. कोंड्यामुळे केसात खाज सुटणे, मुरुम येणे अशा समस्या निर्माण होतात, पण त्यासाठी तुम्ही जास्वंदीच्या फुलाचा उपयोग करून घेऊ शकता. जास्वंद आणि त्याची पानं कुटून त्याची पावडर बनवा अथवा बाजारातही जास्वंदीच्या फुलाची पावडर मिळते. त्यामध्ये तुम्ही हिना अथवा मेहंदी मिक्स करा. त्यात अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करून हे मिश्रण केसांना लावा. 1 तासानंतर केस धुवा. यामुळे केसांमधील कोंड्याची समस्या निघून जाण्यास मदत मिळते. नंबर 3, केसांच्या वाढीसाठीही होते मदत. आजकाल अनेकांना केसांची वाढ न होण्याची समस्या दिसून येते. जास्वंदीच्या फुलामध्ये नैसर्गिक स्वरूपात अमिनो ॲसिड प्राप्त आहे, जे केसांना पोषण देते. याच्या वापरामुळे केसांची वाढही होते. जास्वंदीची 5 फुलं आणि 5 पानं घ्या आणि त्याची पेस्ट बनवा. त्यामध्ये 1 चमचा बदामाचे तेल अथवा ऑलिव्ह ऑइल मिक्स करा. ही पेस्ट केसांना लावा आणि साधारण 30 मिनिट्स तसंच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने केस धुवा. यामुळे केसांना योग्य पोषण मिळून केसांची वाढ होईल.
नंबर 4, केसांसाठी नैसर्गिक कंडिशनर. अनेक कंडिशनरमध्ये असणारे केमिकल्स हे केसांमधील नैसर्गिक तेल शोषून घेतात. तुम्हाला जर तुमचे केस कोरडे आणि निस्तेज वाटत असतील तर तुम्ही जास्वंदीच्या फुलांचा यासाठी उपयोग करू शकता. हे फूल केवळ केसांना पोषण देण्याचे कामच नाही तर नैसर्गिक पद्धतीने केसांना कंडिशन करून मऊपणा देण्याचंही काम करते. नंबर 5, केसांना देते चमक. केसांमध्ये चमक हवी असेल तर जास्वंदीच्या फुलाची पावडर आणि कोरफड जेल एकत्र करा आणि पेस्ट बनवा. ही पेस्ट तुम्ही आठवड्यातून 2 वेळा केसांना लावा. यामुळे केस केवळ मुलायमच राहणार नाहीत तर केस घनदाट होऊन त्याची चमकही टिकून राहील. नंबर 6, टक्कल पडण्यापासून वाचवते. टक्कल पडण्याच्या उपचारासाठी जास्वंदाच्या अर्काचा वापरावर खूप अभ्यास केला गेला आहे आणि त्यावर अनेक शोधनिबंध देखील प्रकाशित झाले आहेत. हे सर्व संशोधन आणि अभ्यास असे सूचित करतात की जास्वंदाचा वापर केसवाढीसाठी करणे हा एक सुरक्षित उपाय आहे. कसा बनवाल जास्वंदीच्या फुलाचा हेअर पॅक? गुणकारी अशी जास्वंदीची फुले आणि पाने तुम्ही वाटून घ्या आणि त्यामध्ये थोडेसे दही मिक्स करा. हे मिश्रण तुम्ही केसांना साधारण 1 तास लावा आणि मग माइल्ड शॅम्पूने केस धुवा. आठवड्यातून 2 वेळा तुम्ही हा हेअर पॅक वापरू शकता. दही उपलब्ध नसेल तर तुम्ही केवळ जास्वंदीचे फुले आणि पानाची पेस्ट देखील लावू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.